नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. अक्षय तृतीया म्हणजेच आखाजीचा सण या निमित्ताने एक स्वरचित असे गीत सादर करते आहे. आला आला सण आखाजीचा, लेकीबाळी आल्या माहेराला. आला आला सण आखाजीचा, लेकीबाळी आल्या माहेराला. सण आहे साडेतीन मुहूर्ताचा, आरंभ सत्ययुग त्रेतायुगाचा. रूप सण आहे साडेतीन मुहूर्ताचा, आरंभ सत्ययुग त्रेतायुगाचा. शुभ आरंभ करू नवकार्याला, लेकीबाळी आल्या माहेराला, लेकीबाळी आल्या माहेराला. पितरांना मुक्ती करूया तर्पण, आमरस पोळी नैवेद्य अर्पण. पितरांना मुक्ती करूया तर्पण, आमरस पोळी नैवेद्य अर्पण. थाट विष्णू सवे लक्ष्मी पूजनाला, लेकीबाळी आल्या माहेराला, लेकीबाळी आल्या माहेराला. साठवूया आज सारे महापुण्य, अन्न वस्त्रदान पुण्य हे अगण्य. साठवूया आज सारे महापुण्य, अन्न वस्त्रदान पुण्य हे अगण्य. परशुराम आले आज जन्माला, लेकीबाळी आल्या माहेराला, लेकीबाळी आल्या माहेराला. गंगा आली भगीरथी प्रयत्नांनी, महाभारत वेदाच्या लेखनानी. गंगा आली भागीरथी प्रयत्नांनी, महाभारत वेदांच्या लेखनानी. पोयांची भेट सुदामाची कृष्णाला, लेकीबाळी आल्या माहेराला, लेकीबाळी आल्या माहेराला. अक्षय पात्र मिळे युधिष्ठिराला, वस्त्र पुरविले वस्त्रहरणाला. अक्षय पात्र युधिष्ठिराला, वस्त्र पुरविले वस्त्रहरणाला. बद्रीनाथ द्वार खुले या दिनाला, लेकीबाळी आल्या माहेराला, लेकीबाळी आल्या माहेराला. आला आला सण आखाजीचा, लेकीबाळी आल्या माहेराला, लेकीबाळी आल्या माहेराला. धन्यवाद.